नमस्कार, मी सुप्रिया आपल्या या मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शंकरपाळ्या. तर Diwaliचे दिवस चालूच आहेत, एक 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 पदार्थ बनवत आहोत आणि माझी गडबडी आहे की मुलाला पार्सल वगैरे द्यायचं होतं, त्यामुळे थोडंसं लेट झालं. आमच्याकडे कसे शंकरपाळ्या बनवतात याच्यावर हा व्हिडिओ आहे. चला तर आपण शंकरपाळ्या सु बनवायला सुरुवात करूयात. तर या शंकरपाळ्या दोन प्रकारच्या असणार आहेत, एकतर मैद्याच्या आणि रव्याच्या. तर रव्याच्या शंकरपाळ्या जास्त करून आम्ही बनवतो. तर ते कशा बनवतो, कसं प्रमाण असतं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मी अर्धा कप म्हणजे मेजरमेंटचा अर्धा कप जो असतो त्याचा अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि त्याच कपाने साखर घेतलेली आहे. म्हणजे दूध आणि साखर हे समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि साखर मेल्ट करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी गॅसवर थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे साखर विरघळली की मग त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर तुपाचं प्रमाण काय असणार आहे, ज्या वाटीने आपण दूध आणि साखर घेतलेली आहे त्याच वाटीने पाऊण वाटी म्हणजे थोडंसं कमी असं तूप घ्यायचं आहे. जर तुम्ही मेल्ट केलेलं तूप घेत असाल तर समप्रमाणात घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मला थोडंसं बरं नसल्यामुळे माझा आवाज थोडा तुम्हाला वेगळा वाटेल, पण ठीक आहे, आपण पुढे जाऊयात. तर इथे आपल्याला वेलदोड्याची पूड वगैरे घालायची आहे. मी थोडी विसरले होते, मी नंतर घातली. आणि वेलदोड्याची पूड घातल्यानंतर त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं तुम्ही मैदा घ्यायचा आहे आणि चिमूटभर मीठ घ्यायचं आहे चवीसाठी. तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छानपैकी गोळा होईल एवढं त्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे आणि छान मऊसर असा गोळा करायचा आहे. म्हणजे खूप मऊ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी असा गोळा तयार केलेला आहे. एवढं पीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि ह्या लगेचच लाटल्या तरी चालतात किंवा थोडा वेळ ठेवून लाटल्या तरी चालतात. तर हा असा गोळा म्हणजे थोडासा ठिकरल्यासारखा होतो, पण तसाच पाहिजे तरच त्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. तर मी इथे हा गोळा लाटून घेते आणि मग त्याचे चौकोनी तुकडे करणार आहे. जास्त मोठे पण नाही आणि जास्त छोटे पण नाही, असे त्याचे साईज करायचं म्हणजे आपल्याला तळताना बरं पडतं. आणि ही जी लाटलेली लाटी जी आहे तीसुद्धा खूपच अशी जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही करायची आहे. थोडीशी जाड ठेवली तर आपल्याला शेकवायला म्हणजे तळायला जरा वेळ लागतो, त्याप्रमाणे मग तुम्ही मंद आचेवर तळून घ्यायचे. आणि ह्या मैद्याच्या शंकरपाळ्या मंद आचेवरच खूप छान खुसखुशीत तळल्या जातात. पण तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, अगदी पण त्याच्यातून धूर निघेल एवढा पण नाही, पण व्यवस्थित मीडियम आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता हे असं एक गोळा टाकून बघायचा, म्हणजे तो असा हळूवारपणे वर आला म्हणजे हे व्यवस्थित तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मग शंकरपाळ्या घालायच्या, थोड्या थोड्या बॅचमध्ये घालायच्या आणि शंकरपाळ्या घातल्या घातल्या लगेचच हलवायच्या नाही आहेत, एक एक मिनिटभर थांबून मग त्या हलवायच्या आहेत. आणि मग मंद आचेवर मीडियम म्हणजे अगदी खूप स्लो पण नाही आणि खूप हाय पण नाही, असं मीडियम आचेवरती त्या तळून घ्यायच्या आहेत.
मग असं ब्राउनिश बदामी रंगावर तळून घ्यायचं आहे शंकरपाळ्या. आणि जसे मी अनारसे काढले होते तसेच मी शंकरपाळ्या काढलेल्या आहेत. जर तुम्ही अनारसेचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघा, मी आय बटनमध्ये त्याची लिंक देईल. तर अशा माझ्या शंकरपाळ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कशा खुसखुशीत झाल्यात, पटकन अशा तुटतात हातानेच. आणि या ज्या प्रमाण जे मी सांगितले त्याच्यामध्ये जवळजवळ अर्धा किलोच्या शंकरपाळ्या तयार होतात. तर आता आपण बघूयात रव्याच्या शंकरपाळ्या कशा करायच्या. तर मी इथे मेजरमेंटचे जे कप असतात त्याच्यातला एक कप घेतलेला आहे आणि त्याच्याने अडीच कप रवा घेतलेला आहे इथे, आणि तो बारीक रवा घ्यायचा आहे इथे. आणि अडीच कप बरोबर मी इथे रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे. तर त्याच्यामध्ये वन फोर्थ कप जो असतो त्याच्यातलाच, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं तेल घ्यायचं आहे आणि रव्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. तर तेल इथे तापलेलं आहे, आता मी ते रव्यामध्ये घालणार आहे. याला मोहन म्हणतात. तर मस्तपैकी मोहन बसलेलं आहे आपल्या रव्याला. तर आता रवा आणि हे तेल एकजीव असं करून घ्यायचं. आधी चमच्याने करून घेते, गरम असतं म्हणून, आणि नंतर हाताने व्यवस्थित त्याला सगळ्या रव्याला तेल लागेल असं मळून मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला वेलदोड्याची पूड घालायची आहे. मीठ हवं असेल तर चिमूटभर चवीपुरतं असं मीठ घालायचं आहे. तर मी इथे अडीच कप रवा घेतलेला आहे. तर पिठी साखरेचं प्रमाण हे पावणे दोन कप मी घेतलेलं आहे इथे, म्हणजे थोडंसं कमीच गोड ठेवलेलं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित असं गोड हवं असेल तर दोन कप साखर घ्यायची आहे इथे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालत हे असं घट्ट गोळा करायचा आहे. माझ्याकडून इथे थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे, पण हे असं जर चुकलं तरी काय करायचं ते मी इथे सांगणार आहे. तर थोडंसं पाणी जास्त झालं आणि पातळ झालं तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ किंवा मैदा हे घट्ट गोळा होईपर्यंत घालायचं आहे. तर बघू शकता इथं मी हे जवळजवळ एक दोन तास ठेवलं होतं रवा फुलण्यासाठी. तर रवा फुलूनही थोडंसं पातळ झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता मी मैद्याचं पीठ घालते आहे आणि व्यवस्थित घट्ट मळून घेणार आहे. तर इथे लागेल असा मैदा घ्यायचा आहे आपल्याला, त्याचं काही असं प्रमाण नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला असं गोळा होऊन येत नाही आहे तोपर्यंत मैदा घ्यायचा आहे किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर असा गोळा झाला की त्याच्यानंतर मिक्सरमधून आपल्याला अगदी थोडं थोडंसं घेत हे बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला हा गोळा तयार झालेला आहे आणि तो आता हाताने मी थोडंसं मळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण शंकरपाळ्या करायला घेऊयात. तर असा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि जाडसर पोळी लाटायची आहे आणि मग त्याच्या शंकरपाळ्या तयार करून घेऊ आपण. आणि हे जाडसरच लाटायचं आहे, खूप पातळ लाटायचं नाही, नाहीतर शंकरपाळ्या कडक होतात, त्यामुळे थोडंसं जाडच ठेवायचं आहे. आणि या शंकरपाळ्या मैद्यासारख्या खूप तळायच्या नाही आहेत, या हलक्या बदामी रंगावरती तळायच्या आहेत. तर माझ्या इथे शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत.
तर अशा आपल्या शंकरपाळ्या तयार करून झालेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलच्या सपोर्टसाठी सबस्क्राईब करा. चला तर मग मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.